Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, आज बाप्पांचा पाचवा दिवस आणि काल रात्री मी आले कल्याणहून आणि आता चला सुरुवात करते ब्लॉगला. सो आज आईकडे ना मस्त असे उ- मोदक बनवणार आहे. म्हणजे उकडीचे मोदक नाही बनवत आई, तर तळून बनवतो ना आपण पिठाचे, तसे एकदम मस्त असे छान गोल गोल असे मस्त मोदक बनवतात आणि ते नंतर ना राहतात सुद्धा, दोन तीन दिवस पण आपण खाऊ शकतो. सो आता पीठ वगैरे सगळं मळून झालेलं आहे, त्यांचा स्वयंपाक पण झालेला आहे. आणि हा आज ना नम्रताचे फ्रेंड्स येणार आहेत, त्यासाठी मग सारिकाने स्पेशल पावभाजी बनवायला घेतलेली आहे, ती पण तिची ऑलरेडी झाली आहे. सो चला आता दाखवते मी तुला आणि तुम्हाला किचनमध्ये काय चाललेलं आहे ते.
दोन्ही पहिला काढो असे राहतात तरी स्पेशल व्हिडिओ केला.
हा मग मोदक मोदक बनवायला मोदक बनवायला दोघं यांची मस्ती चालू आहे.
असेच राहतात.
काय वळू ते आणि ताटले ताटावर वळखो तुम्ही वळणार ती
अरे बापरे.
चिटकी जाणार ते ताटने.
हम्म.
नाही चिटकणार. तू करे.
सिद्धेश आमचे दात दात दाखव, दात दाखव. हा दात निघतोय. <laughs> नवीन येणार आहे आता permanent teeth. Yes,
Side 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 side.
ठेवते बाबा. मी बॅग काढताना ते खाली पडलं. ठीक आहे, चला बॅगमध्ये ठेवा सगळ्या वस्तू, आणा न्या. एवढं मोठं टेन्शन असतं ना कुठे जायचं तर,
चार गाठ झाले चार.
म्हणून कुठे जायचं म्हटलं की एवढं टेन्शन असतं ना, ते बॅगमध्ये हे भरा ते भरा ते. आणि नमाने ना आमच्या शॉपिंग पण केली आहे कल्याणमध्ये, तर ते एक वेगळंच परत तेवढं परत.
मुलगी आहे मी तर करणारच.
चलो करत जायची शॉपिंग करत राहायचं. आणि चला आता, आणि दर्शनने आणलेले कपडे पण एक्स्ट्रा आहेत, कारण का आम्ही कल्याणला गेलो तेव्हा दर्शन इकडे होता, त्याने आणलेले कपडे ते पण इथेच आहेत. असं सगळं पसारा कपड्यांचा खूप न्यायचा आहे. सो आता चला मोदक बनवायला सुरुवात करायची आहे.
तुझी केस.
इथे बघा आमचे स्पेशल कारीगर आलेले आहेत. पा मस्त काय बनवत आहेत तुम्ही?
मोदक.
गणपती बाप्पांचे फेवरेट फेवरेट मोदक. अरे बापरे, खतरनाक मोदक होणार आहेत.
हम्म.
बाप्पा बघतील आणि म्हणतील आजपासून मोदक माझे फेवरेट नाही आहेत, घाबरून जातील.
हम्म. बराबर.
नाही छान आहे, पण दोघं मिळून करायला घेतात, त्यांना खूप आवडतात मोदक बनवायला.
आवडतात पण येत नाही.
येणार येणार, मी दाखवते ना आता कसं बनवायचं ते.
बस ना.
गणपती बाप्पा सगळ्या मनोकामना माझ्या नमाच्या सगळ्यांच्या पूर्ण करू देत. हे पहा आमचे बाप्पा.
आणि इथे आई चपात्या लाटायला बसली आहे.
जेवण अशी तर मग हे झालं.
आणि आईचा पुरणपोळीचा व्हिडिओ घातला होता, त्याला आत्तापर्यंत तरी बावीस हजार व्ह्यूज आलेले आहेत.
एक एक
कॉंग्रॅच्युलेशन. <laughs> आणि पहा चपात्यांना सुरुवात. पावभाजी रेडी आहे. ओ गरम आहे. पावभाजी रेडी आहे.
मम्मी का चुल्ला कापडू एक्स्ट्रा
हम्म.
ते साईडचे ते
नमा आता फ्रेंडला पावभाजी अ, देणार आहे.
लाल होईल थोडी खाली.
What?
Wait, I show you.
Yes.
आता देते मी देते.
Krishna आता आजीला दाखवायला आलाय, पारी बरोबर झाली का. चला आपण बनवूया ती. पहिला मी एक बनवून दाखवते तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्ही करा.
अबे घर जा घर, घर जा घर.
सुको पीठ भी
है की नाही कृष्णा?
हम्म.
गुड. हां करतो.
बस.
हां उचलतो. हां शाबाश, गुड. हां हां आता हिने हो फिराडले. हां कृष्णा आमचा शिकतोय इथे मोदक बनवण्यासाठी. मस्त छान, बघा किती हौस आहे त्याला.
हम्म.
मस्त सुपर. आता त्याच्या मधोमध टाक, थोडंसं सारण टाक. हम्म, हम्म. टाकताना साईडला कुठे जायला द्यायचं नाही. हां बस, अजून थोडं घे. हां घे, थांब. हम्म. ठेव आता चमचा ठेव. थोडंसं इथे पीठ घे असं. हां बस, आता हा हलकं हाताने हे कर. हां बस. हां असं असं कर साईडने. हां असं असं कर. हां घे. येस गुड, छान एकदम. असं असं करत जा. हां करत जा, करत जा.
एवढं हार्ड ते आहे.
हार्ड नाही ते, सोपं. एकदा आलं की सगळं सोपंच वाटेल. व्हेरी गुड. हां शाबास. अरे वा, काय सुंदर छान. आता तो वरचा भाग असा वर वर घ्यायचा, त्याला चपटं नाही करायचं, असं उबट घ्यायचा. हम्म. हम्म. इथून इथून ना साईडने असं घ्यायचं, असं घ्यायचं, म्हणजे हा असा वर येतो ना उबट, मग तो डिझाईन पण येणार आणि हा भाग वर जाणार.
हम्म.
हा पण छान केलं फर्स्ट आयटम मध्ये एकदम मस्त. दाखव, मस्त आहे का? रेडी.
माझ्या साठी.
जेवले जेवले.
ए जास्ती नाही घे ना ती मोटका ती.
अरे घाल ना.
हा बस जिने बी आहे ते तुने मिळ देणारच छे.
हा बस बस बस.
अजून घाला ना.
अरे बस.
येणार ना पागल येणार.
तुने देणार ते रे पहिला. ना मला पण कमेंट्स करा तुमच्याकडे लागते का?
हा नो.
नाही लागत.
हा, इकडे बघा.
आया तो
यो कधी
कोण तरी उचलतो रे तो.
ए सिद्धेशचा फायनली दात निघाला.
अरे ते बॉल बॉल ती खेळतो तो मग तिला असते अटके नाही लागे ते.
आ बॉल मारला या फ्रेंडने, बॉल मारला ना ह्याने, बॅट मारला की त्याने बॉल.
नाही त्याला ये ये.
पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले.
बस बस भाई, आज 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 पप्पा हसतोच एकदम.
काय पप्पा आले. आज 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 जरा छान दिसतोय.
काय बोलतो बाबा?
त्यांना घ्या तर कंटाळा
हा
बॅग कुठे?
येतो.
बारशाला आली होती ना आई?
नाही नाही, बारशा नाही, नाही
हे आमचे शिंदे साहेब.
हा शिंदे.
पाऊस आहे.
शिंदे
ए आणि नाव ठेवले शिंदे.
वारी करून आले शिंदे साहेब. बसा शिंदे साहेब.
फ्युचर मध्ये होईल पण कदाचित त्या जागेवर.
अं, काय ते आमचा आशीर्वाद आहे. फ्युचर कार्य करते एकदम असं.
हा विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा. माझा कैवारी आला, हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राजा दसरा दिवाळी, विठोबाचे राजा. चोळी मडके बी चोळ ह्याची.
आणि ना.
हम्म. चला आरती वगैरे झाल्यानंतर आमचं जेवण तर झालं आणि आता नवाचे जे फ्रेंड्स आलेत ना त्यांच्यासाठी खास पावभाजी बनवलेली आहे, आता त्यांना वाढायचं आहे. आणि सारिका इथे कांदा वगैरे कट करते, पाव गरम करते, कारण त्यांना गरम गरम पाव आणि भाजी. चला आधी त्यांना देऊया, भूक लागली असेल कारण तीन वाजलेले आहेत. त्यातला एक आला नव्हता ना मित्र, त्याची वाट बघत होते सगळे. चला.
आहे बॉटल एक राहू दे.
लागत नाही ना पाऊस, लागत नाही ना.
हा म्हणजे तुझं नाही काढलं का तिचं काढलं?
हो.
आता व्हिडिओ बनवते त्याच्यामध्ये.
नाही, व्हिडिओ पण आहे.
कांदा एक कांदा
कांदा दे ना.
अभि कसं झालंय?
हे बघ कांदे दे.
कांदा दिला हे घे.
आता व्हिडिओ बनवते, बोल ना.
अरे व्हिडिओ चालू
पाव घ्या.
आता आवीला व्हिडिओ मध्ये आपल्याला सांगायचं आहे कशी झाली
आहे.
भाजी पाव पाव करू.
पावभाजी.
बोल.
आवी बोल.
कांदा देतो ना.
पावभाजी चांगली झाली आहे, पण मी मोदक शोधत होतो सॉल्टवाला.
सॉल्टवाला आजीने खाल्ला लव का?
दोन कांदा काटा दिला.
हा. दरवर्षी ना आई एक मिठाचा मोदक करते एकवीस मोदकांमध्ये, आणि ज्यांना तो येईल तो त्या दिवशीचा लक्की म्हणून आम्ही मग त्यांना डिक्लेअर करतो. बॉडीन त्रास नाही. महाराष्ट्राची भावी मुख्यमंत्री.
नजीक आओ प्रेम तुम्हारो छे घंटी दिसन देव.
हा, मग जरी बहिणीची मुलगी असली तरी सुद्धा मैत्रीण आहे, मैत्रीण.
नाही नाही, अरे माझं गणपती बाप्पा आवाज टेन्शन नको. हा.
हा चला, आई आता डान्स करणार आहे छान अशी चिक मोत्याची माळ. आता नाहीतरी ट्रेंड मध्ये आहे ना खूप.
माझ्या हातामध्ये
चला करूया, चला.
बिंदास रोल करना यार. शिस्त करतो ते तो.
हे पा
आणि हा
बाय नम्रताची फ्रेंड्स दुपारी येऊन गेले आणि अमित राहिलेला यायचा, तो पण आलाय.
हा ऑलवेज लेट येतो, ऑलवेज.
गेल्या वर्षी पण आलेला विसर्जनला, पण येतो ना, that is important.
हा,
आवाज गेल्या वर्षी गेल्या वर्षी तर लई भारी झाली.
मला लाज वाटते ना, लाज वाटते.
काय रे, गेल्या गेल्या वर्षी तर
हो,
कॅमेरा.
एकदम आम्ही निघणार
he is feeling shy.
त्याच्यातून कदाचित त्याला कोणी मुलगी पसंत केली तर लगेच अमितचं लग्न उठवलं.
तुला पण कोणी मुलगा भेटू दे का? याला पण मुलगा भेटू दे.
बघा, दोघांचं जमून टाकूया,
पसंत करेल दोघांना.
आम्ही तेच बोलतो.
ऑनलाईन थ्रू जमून टाकूया आपण. चला, फायनली आता आमच्या बाप्पांना विसर्जनाची वेळ होणार आहे.
नाही, अच्छा अच्छा.
सात वाजून गेलेत आणि थोड्या वेळानंतर आता आम्ही निघू. बाप्पा बघता बघता पाच दिवस कसे गेले नाही हेच कळलं नाही. आणि तसे पप्पा पण आता ना एकदम असे वाटते सॅड झालेले आहेत. चला,
प्रेस करते.
किती वाजले?
कमला कमला.
सात वाजलेले आहेत आणि मोरया.
गणपती बाप्पा
मम्मी, हमारा फोटो काढ ना.
आरती नाही करतात.
तर येस, चला आता. वार्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
ए बंद जय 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 बोला रे.
जय देव जय देव जय मंगल.
त्रिनयना दास रामाचा वाचा सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय श्री मंगलमूर्ती. दर्शन.
मन कामना पूर्ती. जय देव जय देव. हात लिए गुरु लड्डू साई गुरु जय देव जय देव. धन्य तो.
मोरया बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया, बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मोरया रे
मोरया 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 बाप्पा मोरया रे
मोरया रे
मोरया रे अरे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया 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 मोरया.
मोरया.
गणपती चालले, चैन पडेना.
थोड़ा दूसरा फोन काढू.
तो भी अँगल बरोबर नाही बाप्पा आणि फ्लॅश भी लगायचा.
मंगल मूर्ती
गणपती चालले, चैन पडे ना.
गावाला आम्हाला मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती.
चला, बाप्पांचं विसर्जन करून जस्ट आम्ही आलो. आता याच्यानंतर ना आरती घ्यायची आहे, निरोप आरती, आणि त्यानंतर मग मी जेवून घरी निघेन. खूप उशीर झाला. आम्हाला वाटलेलं का आम्ही साडेनऊपर्यंत वगैरे येऊ, साडेदहा होत आलेत आणि आता थोड्या वेळानंतर ना जेवून लगेच निघतो. सो चला, ब्लॉगचा शेवट इथेच करते. भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटलेला आहे कमेंट करून सांगा. आणि बाप्पा जाता जाता आपले सगळे विघ्न घेऊन गेले आहेत आणि आपल्याला सगळ्यांना खूप सुख आणि समृद्धी देतील हीच मी आता मनोकामना करते आणि ब्लॉगचा शेवट करते. Bye, good night. चलो.
Bye, good night.